भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास शामराव पेंडकर तानुरकर यांची सत्तावनावा वाढदिवस मोठ्या थाटामाटात नांदेड येथे भावसार सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच अनेक भावसार बंधू भगिनींनी साजरा केले. यावेळी भावसार सेनेचे राज्य सचिव तसेच पेलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक ताकचुरे यांनी आपले विचार मांडताना म्हणाले की भावसार सेनेचे बुलंद तोफ तसेच कामगार नेते पेंडकर साहेब यांचे कार्य महान आहे. भावसार गौरव गाथा हे ग्रंथ प्रकाशन करून या ग्रंथाच्या माध्यमातून समाजाला जागृत करण्याचे महत्त्वाचे काम त्यांनी करत आहेत. आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या जयंतीची सुरुवात भावसार सेनेच्या माध्यमातून नांदेडमधून सुरुवात केली. समाज जागृतीसाठी, समाजामध्ये होत असलेली वाद विवाद थांबवण्यासाठी समुपदेशन केंद्राची सुरुवात करण्याचा त्यांचा मानस आहे. लग्न म्हणजे काय, लग्न का करावं, इतर अनेक प्रश्नांची उलगडण समाज जागृतीसाठी करण्याचे महत्त्वाचे काम हाती घेतलेले आहे. त्यांच्या भावी जीवनास वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्काराला उत्तर देताना रामदास पेंडकर म्हणाले, माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वेळात वेळ काढून माझा सत्कार करून माझे मनोबल वाढवला त्याबद्दल मी आपले शतशः ऋणी आहे. मी आपणास धन्यवाद देत नाही, कारण धन्यवाद देऊन एक प्रोसिजर करून मला माझ्यापासून तुम्हाला वेगळे करायचं नाही. आपण दिलेले प्रेम, सत्कार हे नक्कीच माझ्यासाठी प्रेरणादायी आहे, ताकद आहे, हिंमत आहे. हीच ताकद, हिंमत समाजकार्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल असेच आपल्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. यावेळी विनय फडके, शिवराज पांढरेकर, प्रीतिकुमार करामुंगे तसेच अनेक भावसार बंधू आणि भगिनींनी उपस्थित होते. जय हिंगलाज, जय भावसार, जय महादेवरावजी तेलकर.
है तेरे जन्म का ये शुभ दिन, सौ बार आए ये शुभ दिन. ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमान इस दिल.
Birthday to you, happy birthday Pendkar Saheb.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you.
Bhavsar सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रामदास पेंडकर तानुरकर यांच्या जन्मदिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आले आहोत. पेंडकर साहेबाबद्दल सांगायचं झालं म्हणजे भावसार सेनेत अतिशय धडाडीचे, उत्स्फूर्त आणि भावसार सेनेची बुलंद तोफ अशा तऱ्हेनं काम करणारे रामदास पेंडकर साहेब हे नांदेडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी भावसार सेनेचं नाव आणि भावसार सेनेचं नाव आणि भावसारांचं गौरवगाथा हे सर्व महाराष्ट्रामध्ये पसरवलेले आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, भावसारांची गौरवगाथा हे पुस्तक त्यांनी जे काढलेलं आहे ते अखंड भारतामध्ये फेमस झालेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जागोजागून त्याला फोन येत आहेत, मेसेज येत आहेत आणि अभिनंदन अशा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. पेंडकर साहेबांचं या ठिकाणी समाजकार्य जर सांगायचं झालं तर त्यांनी भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी बऱ्याच गोष्टी राबवलेल्या आहेत, जसं की कचऱ्याची होडी, तसेच <clears throat> या ठिकाणी महिला दिन, हिंगलाज माता प्रगट दिन, तसेच या ठिकाणी भावसार सेनेअंतर्गत येत्या काळात भावसार भावसार वसतिगृह, भावसार ॲम्ब्युलन्स, तसेच भावसार हॉस्पिटल अशा विविध संकल्पना या ठिकाणी साकारल्या जाणार आहेत. त्या या ठिकाणी त्यांच्या शुभदिनी मी या ठिकाणी त्यांना भावसार सेनेअंतर्गत अशा शुभेच्छा देतो की त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि समाजकार्याचे जावो असे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंगलाज, जय भावसार.
व्हिडिओ ओके इथं करायचं.
जय हिंगलाज, जय भावसार, जय महादेवरावजी तेलकर. माझा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण जे भावसार सेनेचे जे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आलात, माझं मनोधैर्य धैर्य वाढवण्यासाठी जे सत्कार केला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. पण मला एवढं सांगायचं आहे, मी तुम्हाला धन्यवाद देत नाही. धन्यवाद देणं हे प्रोसिजर आहे, पण धन्यवाद दिलं म्हणजे एक धन्यवाद देऊन माणसाला तोडणं आहे असं मला वाटतं. बरं, धन्यवाद देऊला नको असं नाही, मनातून माझा एका तुमच्याबद्दल आदर आहे, पण धन्यवाद करून देऊन तुम्हाला मी वेगळं करत नाही. पण धन्यवाद याच्यासाठी की एक प्रोसिजर आहे हे तेवढंच खरं आहे. पण आपल्याला आईवडिलाच्या ऋणाबरोबर समाजाचं ऋण आहे. समाजाचं ऋण फेडण्यासाठी आपण एकत्र येऊन समाजाचं समाजकार्य करण्यासाठी हे एकत्र अशाच पद्धतीनं राहावं, एकजुटीनं काम करावं. आणि तुम्ही जे मला आशीर्वाद या ठिकाणी येऊन मला जे मनोधैर्य वाढवला, या मनोधैर्याचं कार्य एवढं मी करणार आहे, तुम्हाला आश्वती शाश्वती देतो. समाजकार्यासाठी ही ताकद लावणार आहे. सर्वांच्या ताकदीचं फळ एकत्र घेऊन ही ताकद समाजाच्या कार्यासाठी लावणार आहे, एवढंच या ठिकाणी शब्द देतो. आणि धन्यवाद न म्हणता सहकार्याची भावना आज पुढेपर्यंत जशी दिला त्याच पद्धतीनं पुढे पण सहकार्य राहावं एवढंच बोलतो. मी शतशः तुमचं ऋणी आहे, असंच सहकार्य राहावं एवढंच बोलतो आणि धन्यवाद. जय भारत.